अविनाशजी बोलणार आहेत, त्यांचं भाषण ऐकायला म्हणून इथे आलेला आहात. मी जास्त वेळ घेत नाही. एक कठोपनिषदातील स्वामीजींचा अतिशय आवडता श्लोक जो आहे तो फक्त मी उद्धृत करतो. उत्तिष्ठ जागृत प्राप्य वरान निबोधत क्षुरस्य धारा निशिता दुरत्यया दुर्गम पथम तत् कवयो वदंती. उठा, जागृत व्हा आणि आपल्याला जे मिळवायचं आहे ते मिळवून मगच थांबा, पण आपलं उद्दिष्ट साध्य करण्याचा जो मार्ग आहे तो कसा आहे? क्षुरस्य धारा, रेझर्स एज, क्षुरस्य धारासारखा आहे. म्हणजे रेझर एजवर चालण्यासारखा तो मार्ग आहे आणि हा अतिशय दुर्गम मार्ग आहे, पण कुठल्याही बाजूला न ढळता आणि पाय व्यवस्थित सांभाळून त्या धारेवरनं तुम्हाला पुढे जाता यायला पाहिजे, अशी स्वामीजींची अपेक्षा होती. क्षुरस्य धारा आहेत. ज्यांनी इंग्लिश लिटरेचर वाचलं असेल त्यांना कदाचित the razors age या पुस्तकाची आठवण येईल. सॉमरसेट मॉमचं पुस्तक आहे आणि एका पायलटच्या मनामध्ये कशी चलबिचल होते आणि त्याला त्याचं आयुष्य रेझर्स एज सारखं कसं वाटतं याचं वर्णन आहे. हे सांगायचं मुख्य कारण असं की जरी पाश्चात्य देश भारताला कमी दाखवायचा प्रयत्न करत असले, आपल्या समाजाला, आपल्या कल्चरला, संस्कृतीला, धर्माला कमी दाखवायचा प्रयत्न करत असले तरी त्यांच्यामध्ये जे विचारवंत होते त्यांना आपल्या तत्वज्ञानाची तत्वज्ञानाचं किती आकर्षण होतं. सॉमरसेट मॉमसारखा म्हणजे एकोणीसाव्या शतकामध्ये, विसाव्या शतकामध्ये ज्यांनी काम केलं त्याला सुद्धा कठोपनिषदाची कल्पना होती. आणि म्हणून मला हेच सांगून संपवायचं आहे की आपल्या मनामधनं हा विचार करून काढून टाका की आपल्यामध्ये काही कमी आहे. ह्या जगामध्ये वर्षानुवर्ष, पाच हजार वर्ष कुठल्याही प्रकारचा भंग न होता चाललेली ही संस्कृती आहे. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आघात सहन करून सुद्धा जिवंत राहिलेला हा धर्म आहे. आणि आपल्या सर्व मनामध्ये, सर्वांच्या मनामध्ये जर ही इच्छा असेल तर आपण खरोखर आज जे बोललं जातं की विश्वगुरु बनायची लायकी जर कुठल्या देशाची असेल तर ती भारताचीच आहे, याबद्दल काही शंका नाही. धन्यवाद.
धन्यवाद सर. धृत्या धारयते ते धर्म हाच सरांच्या विचारांचा सार आहे आणि म्हणूनच स्वामीजींच्या विचारांचा घ्यायचा आपल्याला सगळ्यांना आधार आहे की परंपराबरोबरच संस्कृती आणि आधुनिक विचारांचा घ्यावा आधार, तेव्हाच होईल स्वामीजींचे आधुनिक युगाचे स्वप्न साकार. धन्यवाद सर. यानंतर.